नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनेलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि हा विषय असा आहे की आपल्या सगळ्यांना वाटतं की Stress जो आहे तो माझ्या आयुष्यामध्ये मला थोड्याफार फरकाने अफेक्ट करतोय आणि त्याला कसं नियंत्रणात ठेवावं मला खरंच कळत नाही. सो जर का ही समस्या तुम्हाला सुद्धा भेडसावत असेल किंवा तुमच्या घरामध्ये किंवा आजूबाजूला कुणाला जर का stress management किंवा खूप जास्त ताणतणाव आहे आणि त्यामुळे त्यांचं लाईफस्टाईल जे आहे ते बिघडत असेल तर हा व्हिडिओ नक्की त्यांच्याबरोबर शेअर करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये ज्या आज tips आणि काही स्टेप्स मी सांगणार आहे ते नक्की तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोगात आणा, अंमलात आणा आणि त्यांची प्रॅक्टिस नक्की करा. सो Stress ह्या विषयावरती तर मी सगळ्या माझ्या ज्या tips आहेत त्या तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला असं वाटतं का की Stress खरंच तुम्हाला अफेक्ट करतोय किंवा रोजच्या जीवनात जो ताणतणाव आहे तो तुमची दैनंदिन जीवनशैली कुठे ना कुठेतरी थोडीशी ढासळत आहे ह्या ताणतणावामुळे, असं तुमच्याबरोबर होतं का? आणि असं होत असेल तर खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा आणि त्याच्यावरती आपण काय करू शकतो हे आपण जाणून घेणारच आहोत. सगळ्यात महत्त्वाचं की I am sure तुम्ही सगळ्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब तर केलेलंच असेल, पण चॅनलची जी मेंबरशिप आहे ती सुद्धा जॉईन केलेली आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे की Just For Hearts हा जो उपक्रम आहे जिथे तुम्हाला अगदी मोफत सगळी आरोग्यविषयक माहिती दररोज वेगवेगळ्या व्हिडिओजच्या स्वरूपात मिळत असते आणि हा मोफत उपक्रम जो आहे तो असाच अविरतपणे चालू ठेवण्यासाठी तुमच्या सहकार्याची आम्हाला खरंच खूप गरज आहे. सो तुम्ही जर का अजून आमची मेंबरशिप जॉईन नसेल केलेली तर खालती जॉईन बटन क्लिक करून नक्की जॉईन करा. दरमहा फक्त 29 रुपये भरून तुम्ही आमच्या या कार्यासाठी हातभार लावू शकता. आणि तुम्ही जेव्हा आमचे मेंबर होता, आत्ता तरी तुम्हाला अगदी स्पेसिफिक काही नाही, पण तुम्हाला आमच्या कन्सल्टेशनमध्ये वेगवेगळ्या ज्या आमच्या फॅसिलिटीज असतात त्या तुम्हाला मिळतील किंवा जे डिस्काउंट्स असतात दर शुक्रवारचे ते तुम्हाला मिळतील. सो नक्की ह्या स्पेशल मेंबरशिपचा तुम्ही नक्कीच वापर करा. सो आपण बोलत होतो की stress management किंवा रोजच्या जीवनात जो ताणतणाव आहे त्याला आपण नियंत्रणात कसं ठेवू शकतो. आता Stress कंट्रोल करणं हे तर खरंच आवश्यक आहे, म्हणजे तो कंट्रोल करणं का आवश्यक आहे ह्या विषयाबद्दल मी आज बोलणार नाही. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण अगदी साधं डॉक्टरांकडे सुद्धा गेलोत काही बोलायला तरी ते विचारतात की Stress किती आहे आणि असेल तर तो नियंत्रणात ठेवा. पण आता हा Stress नक्की नियंत्रणात ठेवायचा कसा? म्हणजे अगदी मलाही रोज वाटतं की मी एक वर्किंग वुमन आहे तर खूप जास्त Stress आहे, पण ह्याला कसं मी कमी करू? सो त्याच्यासाठी एक 10 स्टेप्स आज आपण जाणून घेणार आहोत. या आपण जर का रोजच्या जीवनामध्ये फॉलो केल्या तर नक्कीच आपल्याला फायदा होऊ शकतो. आणि ह्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली पायरी म्हणजे हे जाणणं की आपल्याला Stress नक्की कशामुळे होतोय किंवा स्ट्रेसचे ट्रिगर्स काय आहेत. आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये वेगवेगळे स्ट्रेसचे ट्रिगर असू शकतात. म्हणजे तुम्ही जर का ऑफिसमध्ये जात असाल तर ऑफिसमध्ये कशा प्रकारची लोकं आहेत, तुमचं कामाचं नियोजन कसं आहे, तुम्हाला डेडलाईन्स कशा आहेत, ह्या सगळ्या गोष्टींवरती तुमचा जो Stress आहे तो अवलंबून असतो.
मुलं असतील घरात, आजकाल मुलंसुद्धा म्हणतात की खूप Stress आहे. सो <laughs> त्यांच्यासाठी रोजचं त्यांचं रुटीन कसं आहे, शाळेचं टायमिंग कसं आहे किंवा नक्की कशामुळे त्यांना Stress होतो हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. सो आपल्याला Stress नक्की कुठल्या गोष्टीमुळे ट्रिगर होतो हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. आणि ह्याच्याबद्दल जेव्हा तुम्ही स्वतः थोडासा विचार कराल तर तुम्हाला नक्की लक्षात येईल की ठीक आहे, हा माझा ट्रिगर आहे आणि ह्याच्यामुळे मला Stress होतो. आता एकदा आपल्याला हे लक्षात आलं की ह्या गोष्टीमुळे Stress होतोय, त्याच्यानंतर जेव्हा केव्हा तो ट्रिगर तुमच्या समोर येईल, एक सगळ्यात सोपी गोष्ट आपल्याला करायची ती म्हणजे डीप ब्रिदिंग एक्सरसाइज. तुम्ही थोडंसं जर का ऑब्झर्व कराल तर असं होतं की जेव्हा आपल्याला राग येतो किंवा Stress होतो, सगळ्यात पहिले काय अफेक्ट होतं तर आपली जी श्वासोश्वास असतो तो अफेक्ट होतो, आपलं जे ब्रीदिंग असतं ते अफेक्ट होतं, आपली जी पल्स आहे किंवा आपलं जे ब्रीदिंग आहे ते फास्ट व्हायला लागतं. जेव्हा आपल्याला खूप राग येतो किंवा आपल्याला खूप वाईट वाटतं है ना, तर आपलं जे ब्रीदिंग आहे त्याला आपण कंट्रोल करायचं आहे. सो आपण पहिल्या स्टेपमध्ये पाहिलं की आपल्याला ट्रिगर काय आहे ते माहिती पाहिजे. सेकंड स्टेप, जेव्हा असं वाटेल की हा ट्रिगर आपल्या समोर येतोय तर तेव्हा आपण आपलं ब्रीदिंग कंट्रोल करायचं. आणि ते कसं करायचं तर डीप ब्रीदिंग करून. रोजच्या व्यायामामध्ये तुम्ही डीप ब्रीदिंग प्रॅक्टिस करणं आवश्यक आहेच, पण त्याच्याशिवाय जेव्हा दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला असं वाटेल की हा ट्रिगर आहे आणि ह्याच्यामुळे मला Stress होतोय, तर जेव्हा हा ट्रिगर तुमच्या समोर येईल सगळ्यात पहिले किमान एक 10 डीप ब्रीदेस घेणं खूप आवश्यक आहे. आता तिसरी पायरी काय आहे तर ओव्हरऑल आपली जी लाईफस्टाईल आहे त्याच्यामध्ये आपल्याला हेल्दी लाईफस्टाईलवरती फोकस करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण की हे जे माइंड कंट्रोल किंवा माइंडफुलनेसची ही प्रॅक्टिस आहे की जिथे आपण ब्रीदिंगला कंट्रोल करू शकतो, त्यासाठी एक हेल्थ आपल्या सेंटरमध्ये किंवा आपल्या डोक्यामध्ये असणं खूप आवश्यक आहे की हेल्दी लाईफस्टाईल मी फॉलो करते ना. त्यामुळे हेल्दी लाईफस्टाईल फॉलो करा. रोजच्या रोज व्यायाम करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चौथी स्टेप आहे की दररोज व्यायाम करणं आवश्यक आहे. जेव्हा आपण व्यायाम करतो चांगले हॉर्मोन्स आपल्या बॉडीमध्ये रिलीज होतात आणि हे हॉर्मोन्स जे स्ट्रेसला कमी ठेवू शकतात त्याच्यामुळे शरीरामध्ये हॉर्मोनल बॅलन्स राहतो आणि Stress क्रिएट करणारे जे हॉर्मोन्स आहेत त्यांचा जो परिणाम आहे तो आपल्या शरीरावरती कमी प्रमाणात होऊ शकतो. पाचव्या स्टेपमध्ये आपल्याला एक अत्यंत गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची ती म्हणजे आपले जे गोल्स आहेत, ओके, ते एकदम रिअलिस्टिक असले पाहिजेत. म्हणजे आजचा जो काळ आहे आणि तुम्ही सगळे याच्याबद्दल ॲग्री पण कराल की आजच्या काळामध्ये खूप कॉम्पिटेटिव्ह वर्ल्ड झालेला आहे. आपण सगळेच म्हणजे लहान मुलांपासनं मोठे किंवा अगदी जे सिनियर्स असतात ते सुद्धा सगळेच खूप कॉम्पिटेटिव्ह एजवरती आपण काम करत असतो की नाही, माझं हे जे गोल आहे हे अचीव व्हायलाच पाहिजे. सो बरेचदा मी असं म्हणेन की तुम्ही जे काही गोल स्वतःसाठी आखून घेतलेला आहे, ठरवलेला आहे, त्याचा परत एकदा विचार करा. नक्की ते रिअलिस्टिक आहे ना, मला माझ्या कपॅसिटीमध्ये ते अचीव करता येईल ना. आणि थोडी जरी शंका असेल तर त्याच्यापेक्षा थोडं कमी गोल घेतलं किंवा खालच्या लेवलचं गोल घेतलं तरीसुद्धा काही हरकत नाही. कोणीही आपल्याला येऊन म्हणणार नाही की अरे अरे तुझी तर एवढी कपॅसिटी आहे पण तू असं का करतोयस. शेवटी जर का त्या ओव्हर म्हणजे मी काय म्हणते की खूप जास्त अपेक्षा ठेवून करण्यापेक्षा आपण जर का स्वतःचा म्हणजे त्या गोष्टीमुळे आपल्याला जर का Stress होत असेल तर आपण थोडासा कमी अपेक्षा ठेवली स्वतःकडनं आणि मग आपले जे गोल्स आहेत ते आखले तर नक्कीच याच्यामुळे आपल्याला Stress Managementमध्ये फायदा होऊ शकतो. सो जसं मी म्हणलं तसं रिअलिस्टिक गोल आणि रिअलिस्टिक प्रायोरिटीज, बरोबर. सो एक असतं की आपले गोल्स की आपल्याला शॉर्ट टर्म लॉंग टर्ममध्ये काय काय गोष्टी करायच्या आहेत आणि रोजच्या आपल्या प्रायोरिटीज असतात. बरेचदा जेव्हा आम्ही आमच्या पेशंट्सबरोबर, क्लायंट्सबरोबर healthy life pro consultation through बोलत असतो, ऑनलाईन कन्सल्टेशन थ्रू बोलत असतो, असं लक्षात येतं की आपण प्रायोरिटीज कुठे ना कुठेतरी आपल्या ठरवायला थोडंसं कमी पडतो. म्हणजे रोज व्यायाम करणं हे आवश्यक आहे, पण मग तो व्यायाम अगदी सकाळ संध्याकाळ अगदी खूप जास्त केला पाहिजे असंही नाही आणि अजिबात नाही केला असंही नाही. सो हा जो बॅलन्स अचीव्ह करणं आहे हे आपल्याला बघणं खूप गरजेचं आहे. सो आपल्या ज्या प्रायोरिटीज असेल आणि पर्टिक्युलरली एखादा स्ट्रेसर तुम्हाला लक्षात आला असेल तर त्या स्ट्रेसरच्या आसपास ज्या तुमच्या प्रायोरिटीज आहेत त्या नक्की कशा आहेत, त्या खूप जास्त जातात तर नाहीत ना, ह्याकडे लक्ष द्या आणि थोड्याशा या शिथिल करा किंवा थोडंसं इझी गोईंग त्याच्यात जर का तुम्ही झाला तर Stress मॅनेज करायला तुम्हाला नक्कीच मदत होईल. आणि ह्यासाठी या प्रायोरिटीज मॅनेजमेंटमध्ये खूप महत्त्वाची गोष्ट जी लक्षात येते, बऱ्याच साऱ्या स्टडीजमध्ये पण लक्षात आलं की आपण किती चांगल्या प्रकारे आपला वेळ मॅनेज करतो. आता ही खूप बेसिक गोष्ट वाटेल तुम्हाला की दिव्या टाईम मॅनेजमेंटबद्दल का सांगतेस, मी तर मोठी आहे, ॲडल्ट आहे, मला माहिती आहे टाईम मॅनेज कसा करायचा. पण तरीसुद्धा इथे मी हायलाईट करून सांगेन की आपले जे गोल्स आहेत, आपल्या ज्या प्रायोरिटीज आहेत त्याच्यातनं जर का Stress होत असेल तर कुठे ना कुठेतरी आपल्या टाईम मॅनेजमेंटचं जे गणित आहे ते चुकत असतं. मग ते वर्क लाईफ बॅलन्स असू दे किंवा मग ते तुमचं वेट लॉस गोल अचीव्ह करणं असू दे किंवा तुमचं ऑफिसमधलं गोल अचीव्ह करणं असू दे, टाईम मॅनेज करायला आपण शिकलो तर नक्कीच Stress कमी करायला आपल्याला मदत होते. आणि हे वेगवेगळ्या प्रकारच्या सायंटिफिक स्टडीजमधनं सांगितलेलं आपल्याला लक्षात आलेलं आहे, बरोबर. आता हा सगळा प्रयास करत असताना एक आपला स्वतःशी जो सुसंवाद असतो किंवा सेल्फ टॉक असतो तो कसा आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. खरं तर Stress Managementमध्ये आपण स्वतःला कसं सांगतो, म्हणजे आपला सतत निगेटिव्ह सेल्फ टॉक आहे का पॉझिटिव्ह आहे हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जर का तुम्ही सतत स्वतःला निगेटिव्ह गोष्टींबद्दल कोसत असाल किंवा कुठेतरी गिल्ट असेल तर त्यामुळे Stress वाढू शकतो आणि त्यामुळे तुम्हाला खरंच त्रास होऊ शकतो. सो आपला जो सेल्फ टॉक आहे तो करेक्ट करायचा प्रयत्न करा. तुम्हाला जर का लक्षात येत नसेल की नक्की मी कुठे चुकतीये किंवा माझा Stress मॅनेज करायला नक्की मी कुठे कमी पडते, तर तुम्ही नक्की एक ऑनलाईन कन्सल्टेशन बुक करू शकता, जिथे तुम्हाला 1-to-1 सेशनमध्ये Stress Managementबद्दल गायडन्स मिळेल आणि ह्या ज्या सगळ्या techniques मी सांगते त्या आपण स्टेप बाय स्टेप कशा इम्प्लिमेंट करू शकतो तुमच्या स्वतःच्यासाठी, ते सुद्धा आपण अगदी चांगल्या प्रकारे करू शकतो.
सो आपल्या सेल्फ टॉकबद्दल बोलणं झालं, त्याच्यानंतर मग एक आपल्याला महत्त्वाची गोष्ट आयडेंटिफाय करायची की अशा कोणत्या ॲक्टिव्हिटीज आहेत ज्याच्यामुळे मला माझा रोजचा ताणतणाव आहे तो कमी करायला मदत मिळते. बऱ्याच साऱ्या लोकांसाठी वेगवेगळ्या कला असतात, ड्रॉइंग, नाच, गाणं, म्युझिक. सो ह्या सगळ्या जे आर्ट फॉर्म्स आहेत ते आपल्याला आपला मानसिक ताणतणाव कमी करायला मदत करतात. आणि अगदी रोजच्या रोज नाही जमलं तर किमान आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा तुम्ही तुमच्या आर्टसाठी किंवा अशा काही ॲक्टिव्हिटीज ज्या तुम्हाला Stress कमी करायला मदत करतात त्याच्यात जर का तुमचा वेळ गुंतवला तर नक्कीच तुम्हाला लाँग टर्ममध्ये Stress कंट्रोलमध्ये आणण्यासाठी नक्की मदत होईल. सो तुमच्या अशा कोणत्या stress management techniques आहेत का किंवा अशा काही ॲक्टिव्हिटीज आहेत का, खालती कमेंटमध्ये नक्की लिहा की कशामुळे तुम्हाला तुमचा रोजचा तणाव कमी करायला मदत होते. आणि ह्याबरोबरच सगळ्यात महत्त्वाची आणि दहावी जी टिप मला तुम्हाला सांगायची आहे Stress मॅनेजमेंटमध्ये ती म्हणजे एक आपला जो काही रोजचा ताणतणाव आहे तो दुसऱ्यांबरोबर शेअर करा. तुम्हाला तुमचा स्वतःचा एखादा सपोर्ट ग्रुप किंवा फॅमिलीमध्ये, तुमच्या फ्रेंड्समध्ये अशा कोणाबरोबर तरी तुम्ही डिस्कस करा ज्यांच्याकडनं तुम्हाला काही इनपुट्स मिळू शकतात किंवा तुमचा जो मनाचा भार आहे तो कमी झाल्याचं तुम्हाला समाधान मिळू शकतं. आणि याही पलीकडे जाऊन जर का तुम्हाला असं वाटत असेल की नाही, ह्या सगळ्या स्टेप्स करूनसुद्धा मला माझा Stress किंवा Anxiety कंट्रोल करणं अवघड जात आहे, तर खालती दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. तुम्ही 1-to-1 consultation book करू शकता माझ्याबरोबर, जिथे आपण Stress मॅनेजमेंटबद्दल डिटेलमध्ये बोलू शकतो आणि तुम्हाला नक्की कसं step by step stress manage करणं आवश्यक आहे किंवा करता येईल याबद्दल मी स्वतः तुमचं मार्गदर्शन करू शकते. सो या होत्या काही Stress मॅनेजमेंटच्या techniques. I am sure तुम्हाला सगळ्यांनाच ह्या आवडल्या आहेत. रोजच्या जीवनामध्ये या नक्की तुम्ही इम्प्लिमेंट करा, तुमच्या ओळखीच्या लोकांबरोबर नक्की शेअर करा आणि तुमचा जो हा सगळा सहभाग आहे आमच्या Just For Hearts YouTube च्या व्हिडिओजमध्ये आणि बाकीच्या सगळ्याच ॲक्टिव्हिटीजमध्ये तो असाच कायम राहू दे. धन्यवाद.